इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी बंधनकारक करण्यात आली आहे. शिष्यवृत्ती परीक्षेच्या आधारावर दरवर्षी सर्व शासकीय शाळांमधील शिक्षकांच्या कार्याचं मूल्यांकन करण्यात येणार आहे. त्याची नोंद शिक्षकांच्या सेवा पुस्तकात आणि गोपनीय अहवालात केली जाईल, असा आदेश महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं जाहीर केला आहे. राज्यातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी 1954-55 पासून राज्य सरकारनं शिष्यवृत्ती योजना सुरू केली. विद्यार्थी दशेतच स्पर्धा परीक्षेची पायाभरणी करणाऱ्या या परीक्षेला शालेय स्तरावर खूप महत्त्व आहे. 2026-27 पासून दरवर्षी इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. मात्र ऐच्छिक असलेली ही परीक्षा आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी बंधनकारक असणार आहे. या निर्णयामुळं आता चौथी आणि सातवीच्या वर्गातील सर्वच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षा देण्याची संधी उपलब्ध होणार आहे. त्यातून कोणते जिल्हे, तालुके गुणवत्तेत पिछाडीवर आहेत हे समोर येणार आहे. शिष्यवृत्ती परीक्षेच्या आधारावर सर्व शासकीय शाळांमधील शिक्षकांच्या कार्याचं मूल्यांकन करता येणार आहे. जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं चौथी आणि सातवीच्या टप्प्यावर त्रयस्थ संस्थेकडून मूल्यमापन करण्याची संधीही त्यानिमित्तानं मिळणार आहे. यावर्षी इयत्ता पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा 22 फेब्रुवारी 2026ला तर इयत्ता चौथी आणि सातवीची परीक्षा एप्रिलच्या चौथ्या आठवड्यात होणार आहे.